नमस्कार मंडळी, तर आज हा गणपतीचा पहिला दिवस, पण माका सुट्टी नसल्या कारण मी चाललंय कामावर. मग कामावर जाते बघते त्या काय हा एवढा मोठा ट्रॅफिक, तर त्या ट्रॅफिक काढून मी फायनल कामावर पोहोचलोय. संध्याकाळी पूर्ण काम आटपून झाल्यानंतर मी निघाले. बघा आता गाडीत आहे 5:15 झाले, म्हणजे गाडी हा 5:55ची. 5:30ला मी स्टेशन पनवेलला पोहोचलोय, तुम्ही बघू शकता. आणि सिस्टर तिकीट काढलं आहे, मी आणि माझी सिस्टर असे दोघाच जण चाललो गावाक. फायनली 5:55ची ट्रेन इली 7:30ला, ऑलमोस्ट 1.5 तास लेट. कसं कसं गाडीत ऑलरेडी तिकीट कन्फर्म असल्या कारण माका गाडीत बसाक भेटला. आणि त्यात एक मोठी गोष्ट म्हणजे माझा मित्र पण माका दिसला हळदो. मग सकाळी उठले आणि ह्यो नजर बघूसाठी मी विंडो सीट पकडलं, कारण विंडो सीट तोपर्यंत खाली झालेली होती. फायनली स्टेशनला पोचलो सिंधुदुर्ग, ऑलमोस्ट 6.5 तास लेट ट्रेन. तुम्ही आता सिंधुदुर्ग स्टेशनचा पालटलेला रूप बघू शकता. इथे एंट्रीच इतकी सुंदर केली त्यांनी. नंतर बाहेरचा एवढा प्रशस्त एरिया तुम्ही बघू शकता. खूपच सुंदर असं सिंधुदुर्ग स्टेशन बनवलं, तुम्ही बघू शकता. फक्त सिंधुदुर्ग स्टेशन नाही, कुडाळ म्हणा, कणकवली म्हणा, ते पण स्टेशन इतके भारी बनवले आहेत ना, तुम्ही बघू शकता. खूप जणांचे व्लॉग आहेत त्याच्यामध्ये तुमका दिसू शकतात. सो आता आम्ही हैसून रिक्षा पकडलो आणि निघालो घराकडे जायच्यासाठी. रात्री 6ची गाडी पकडून गेल्यानंतर आम्ही सकाळी 8 वाजता फायनली घराकडे पोहोचला असं. आणि आईक प्रतीक्षा येतात तर सांगूक नव्हतं, मग तिची रिॲक्शन बघा काय असत ते नक्की.
काय गे? तुका माहित नाही प्रतीक्षा येतात हा? तुका माहित नाही प्रतीक्षा येतात हा?
खरोखर कान पडा.
काय हो बोलता?
तर हा आहे आमचा गणपती आणि या गणपतीची सगळी सगळी तयारी योगेश आणि काकांनी केलेली आहे. मागचा डेकोरेशन तुम्ही बघू शकता. घरी येऊन फ्रेश होऊन झाल्यानंतर मी गणपतीची पूजा करून घेतली. गणपतीचे थोडे शूट पण करून घेतले, मस्तपैकी फोटोशूट झाल्यानंतर मग मना दिदीने दिलेला जो मोदकांचा प्रसाद होता तो गणपतीला दिला. त्याच्यानंतर वर मंदिरात पाया पडायला गेलो. मोठ्या घरातला हा आमचा गणपती आहे, गणपतीच्या पाया पडून घेतला. हा गणपती आमच्या काकांच्या घरातला आहे. मग आम्ही निघालो कट्ट्यावर. कट्ट्यावर ह्याच्यासाठी गेलो की माका मामाकडे जाऊचा हा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे थोडाफार काय सामान आणूचा असा ता आणूसाठी म्हणा. तर गावातल्या कट्ट्यावर जाणं ह्या आमचा कंपल्सरी असताच. त्याच्यानंतर ह्यो आमच्या मामाचा गणपती हा, खूप सुंदर असं डेकोरेशन मामाकडे पण केलेला होता.
त्याच्यानंतर परत येताना कटार इलो, तर काय तर चुकलेला तर मान्याचो वडापाव खाऊचो चुकलेलो होतो. आणि कटार इल्यावर मान्याचो वडापाव पण आम्ही न चुकता खातो, कारण खूप वेगळीच टेस्ट आहे या वडापावमध्ये. मग घरी आल्यावर गणपतीची आरती करण्यात आली. आरती झाल्यानंतर जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर आज ऋषी पंचमी, त्या कारणानिमित्त ऋषीपूजन होतं.
हळद आणि हे मग काय तांदूळ टाकते मी. बस, बाकी काय टाकायचं आता?
स्टॉप करू.
जेवण झाली.
प्रदेशाने ऋषीचा प्रसाद वाटप केला. त्यानंतर ऋषी स्पेशल अळूचा फतफत आणि वरईचा भात होता. आणि नेहमीप्रमाणे नाही पण गावी आल्यावर पावसामध्ये लहानपणी सवय म्हणून पावळ्यातच हात धुवून घेतला. मोठ्या घरातला गणपती जो होता तो 1.5 दिवसाचा असल्या कारणाने त्याचं विसर्जन होतं. ते विसर्जन करण्यासाठी आम्ही विहिरीवर आलो, कारण यावर्षी नदीचा जो कठडा आहे तो पूर्ण पाण्यात गेला कारणाने यावर्षी विसर्जन विहिरीतच करण्यात आलं. गणपतीच्या दिवसातली माझी आवडती गोष्ट म्हणजे भजन. आणि संध्याकाळी आम्ही नेहमीप्रमाणे 6 वाजून गेल्यानंतर भजनाला गेलो. तर असा होता आजचा गणपतीचा दिवस. तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.